मुंबई विमानतळाजवळ अद्ययावत अशा इनोव्हेशन सिटी अर्थात नवोन्मेष शहराच्या विकासाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथे केली. टाटा समूह या प्रकल्पात अकरा अब्ज डॉलर्स गुंतवणूक करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. स्टार्टअप उद्योजकांच्या समुदायाला पाठबळ देण्याचा उद्देश या प्रकल्पात ठेवण्यात आला आहे. याच परिषदेत मुख्यमंत्र्यांनी विशॉन रियालिटीजचे अध्यक्ष अजय सिरोही यांच्याशी संवाद साधला. नवी मुंबईतल्या एरो सिटी वन प्रकल्पाविषयी तसंच एकूणच बांधकाम उद्योग क्षेत्रात असलेल्या महाराष्ट्रातल्या संधींविषयी यावेळी चर्चा झाली. त्याशिवाय स्विस इंडियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या सदस्यांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. दोन्ही देशांमधल्या वित्तीय संबंधांना अधिक दृढ करण्याबद्दल चर्चा झाली. पोलाद क्षेत्रातले दिग्गज लक्ष्मी मित्तल, तंत्रज्ञान क्षेत्रातले एनव्हिडिया कंपनीच्या प्रतिनिधींशीही त्यांनी चर्चा केली. या दोन स्वतंत्र भेटीमधून पोलाद उद्योग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या दोन्ही आघाड्यांवर मोठी गुंतवणूक येण्याचे स्पष्ट संकेत मिळालेत. आर्सेलर मित्तल समूहाचे अध्यक्ष लक्ष्मी मित्तल यांच्याशी झालेल्या चर्चेत गडचिरोली जिल्ह्याच्या औद्योगिक विकासावर भर देण्यात आला. ऑटोमोबाईल आणि पायाभूत सुविधा क्षेत्रासाठी आवश्यक स्पेशलाइज्ड स्टील निर्मितीचा विस्तार महाराष्ट्रात करण्याचा या समूहाचा मानस आहे. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला मोठी उभारी मिळेल. दुसरीकडे तंत्रज्ञान क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एनव्हिडियासोबत संवाद साधला. विशेष म्हणजे एनव्हिडियानं पुण्याच्या येरवडा परिसरात नवीन कार्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव मांडलाय. यामुळे पुणे आता सॉवरेन ए आयचं प्रमुख केंद्र बनणार आहे. राज्यातल्या एकोणतीस महान